राम ती उच्चारी. रामे तारिली गणिका, अजामेळ केला सखा. रामे तारिली शबरी, नित्य राम ती उच्चारी. शिळा तारिल्या सागरी, शिळा तारिल्या सागरी, राम अहिल्या उद्धारी. रामे तारिली शबरी, नित्य राम ती उच्चारी. विठ्ठल. जगनिहितपाणि नन्दनं मण्डलानं तरुणतुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदैव नवलास्य विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा प्रथम नमन. संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका लोकाधिरामं रंगधीरं राजीव नेत्र रघुवंशनाथं कारुण्यरूपा करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. सरस्वती समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरासुखनिलये सरस्वती नमोस्तुते. गंगाभिषितमिदपादस्पर्शं सर्ववेष्टितं चंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्ति नमामि गंगागिरियोगिराजं तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखे यस्य वेदान्तशास्त्रार्थनीति नमो नारायण हरि ब्रह्मस्वरूपं श्री रम्य सिंहासनी स्वामी सद्गुरु बैरागी माऊली तयाची पवित्र चरण कमळ रजावरी मस्तक हे वारंवार पळीत असो. रायगडी मंदिरी बसे माझा राया चरणाचे अर्पिता जन्म एकाया ज्यांची ख्याती जोडली जगदीश्वरासी तया छत्रपतीच्या पवित्र चरण कमळ रजाशी साष्टांग नमन करीत असो. जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण त्याची वंदू श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कार. आता हे दुःख भंजन. रामरूप होय साचे रामे तारिली शबरी नित्य रामती उच्चारी रामे तारिली गणिका अजामेळ केला सखा. रामे तारिली शबरी नित्य रामती उच्चारी शिळा तारिल्या सागरी राम अहिल्या उद्धारी रामे तारिली शबरी नित्य रामती उच्चारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त समयी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराजांचा असून हा अभंग 5 चरणाचा आहे. आणि प्रस्तुत अभंगाद्वारे ज्याप्रमाणे रामायणाचे अनेक प्रकार सापडतात शास्त्रामध्ये, मला वाटतं 3000पेक्षा अनेक रामायण आहेत, पण प्रामुख्याने एक तुलसी रामायण आहे, एक वाल्मिकी रामायण आहे आणि एक भावार्थ रामायण नाथ महाराजांचा आहे. त्याचप्रमाणे एक श्लोकी एक रामायण सुद्धा आहे, एका श्लोकामध्ये संपूर्ण रामायण आहे. त्याच पद्धतीचा हा अभंग आहे. या अभंगामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी कुणाकुणाचा उद्धार केला, भगवंताचं नाम चिंतन घेतल्याने तुम्हा आम्हा जीवाला काय फळ प्राप्त होतं याचा सगळा विषय नाथ महाराजांनी या अभंगाच्या 5 चरणामध्ये तुमच्या आमच्या समोर ठेवला. विठ्ठल. नाथ महाराज सांगतात की राम राम म्हणता वाचे, राम राम म्हणता वाचे, राम स्वरूप होय साचे. त्या भगवान प्रभू रामचंद्रजींचं जर तुम्ही आम्ही भजन केलं, नामस्मरण केलं तर तुम्हा आम्हाला सुद्धा राम होता येतो. इतकं सामर्थ्य त्या भगवान प्रभू रामचंद्रजींच्या नामामध्ये आहे आणि हे सत्यच आहे, साच आहे असं नाथ महाराजांनी तुमच्या आमच्या समोर दृष्टांत ठेवला. आणि पुढे जाऊन नाथ महाराज सांगतात की रामे तारिली शबरी, ती शबरी जी आहे ती भिल्ल कुळामध्ये जन्माला आली तरी सुद्धा तिचा उद्धार भगवान प्रभू रामचंद्रजींनी केला. रामे तारिली शबरी, एक शबरी तरली कशामुळं? तर नित्य रामती स्मरण, नित्य राम नित्य राम उच्चारी.
उच्चारी,
भगवान प्रभू रामचंद्रजींचं नित्य दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. एवढंच नाही तर रामे तारिणी गणिका, गणिका नावाची एक वेश्या होती, त्या वेश्येचा सुद्धा भगवान प्रभू रामचंद्रजींचं भजन केल्यानं उद्धार झाला. त्याच्याही पुढे जाऊन नाथ महाराज सांगतात की अजामेळ केला सखा. अजामेळ ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आलेला होता. अजामेळ हा दशग्रंथी ब्राह्मण होता, पण पाप आचरण करत होता. किती पाप आचरण, आता त्या पापांचं वर्णन श्रीमद भागवतामध्ये विस्तारपूर्वक आलेलं आहे. अजामेळासारखा पापी मनुष्य, नाथ महाराज म्हणतात त्या अजामेळाला सखा करून घेतलं. अहो इतकंच नाही, शिळा तारल्या सागरी, दगड सुद्धा समुद्रामध्ये रामनामाने तरली. सेतू प्रसंग पाहून घ्या. रामायणामध्ये ज्यावेळेस सीतामातेचा शोध हनुमंताने केला, हनुमंतरायानं सीतामातेचा शोध केला आणि हनुमंतराय परत आले. पण हनुमंतरायाकडे सामर्थ्य होतं 100 योजन समुद्र पलीकडे जाण्याचं, पण आता रावणाशी युद्ध करायचं म्हटल्यानंतर सैन्य लागल, म्हणून आता हे सैन्य कसं न्यायचं, त्याच्यासाठी भगवान प्रभू रामचंद्रजींनी सेतू बांधला. समुद्रामध्ये दगड भगवान प्रभू रामचंद्रजींच्या नावाने तरले. एवढंच नाही तर तो राम एका जनार्दनी राम, एका जनार्दनी राम जनी वने भरला असे, संपूर्ण विश्वामध्ये रामच राम भरलेला आहे, असा अभंगाचा साधा सोपा सरळ भावार्थ. विठ्ठल राहा, तुम्ही राम व्हाल. तुम्ही म्हणाल कस काय आम्ही राम हो? नाथ महाराजांच्या शब्दावर आपण शंका घेऊ शकतो. त्या रामप्रभूचं नुसतं भजन केल्याने, राम राम म्हणल्याने आम्ही राम हो. आणि आपण रामच आहे, फक्त आपल्याला जाणीव नाही. उदाहरणार्थ एखादा पापाचरण करत असेल, आपण म्हणतो काय हो, काय त्याच्या जीवनात राम आहे? मग ज्या अर्थी पापाचरण करणाऱ्याच्या जीवनामध्ये राम नाही, त्या अर्थी राम दुसऱ्याच्या जीवनामध्ये बोलत चला आहे ना, राम आहे, फक्त आपल्याला कळाला का? बरं, एक सोपा प्रश्न करतो तुम्हाला. या धर्म मंडपामध्ये बसलेल्या पैकी सज्जन व्यक्तींनी वरती हात करा, एक एक रुपया देऊन त्यांचा आपण सत्कार करू. एकही नाही सज्जन? बरं जाऊ द्या, सज्जन नसतील येत कदाचित, पण मला सांगा या धर्म मंडपामध्ये बसलेल्या पैकी दुर्जन व्यक्तींनी वरती हात करा, त्यांचा एक एक रुपया देऊन सत्कार करू आपल्या सगट. नाही, मग आपण नेमकं आहे कोण? आपल्याला आपण कोण आहे हे कळालं नाही तेव्हा आपल्याला राम काय कळणार? विठ्ठल. राम जाणून घ्यायचं असेल तर त्या रामाचं भजन करावं लागतं. भजन करणं, आयुष्यभर भगवंताचं भजन करणं. दिनरजनी हाची ध्वनी म्हणजे स्वराच्या बाहेर किंवा स्वराच्या आत म्हणणं हे नाही. तुमच्यात भजन करून बदल झाला नाही, तुमच्यात बदल झाला पाहिजे. तुम्ही राम आहात. मला सांगा, आपल्या आत्म्याला आपण काय म्हणतो?
आपला आत्मा काय आहे?
आत्मा राम.
आत्मा राम आहे. आपला आत्मा राम आहे म्हणजे आपण राम आहे. पण वाटतं कुणाला आपण राम आहे? आपण वाच्यार्थाने सुद्धा राम नाही आणि लक्षार्थाने सुद्धा राम नाही. आपण आपला मधला खेळ चालला, आपल्यालाच कळना आपण कोणत्या मार्गाने.
घटी राम देहादेही एका, सर्व घटी राम देहादेही एका.
सर्व घटी राम देहादेही एक, सर्व घटी राम देहादेही एक.
सूर्य प्रकाशक सहस्र.
महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात की सर्वा घटी राम देहादेही एक. या मृत्यू लोकामध्ये राम जर आहे तर फक्त एक आहे. राम एक आहे म्हणजे कसं? या मृत्यू लोकामध्ये दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी मिथ्या आहेत. तुम्ही म्हणाले ज्या गोळ्या संपल्या काय याला घरी जाऊन कस काय मिथ्या आहे? इथं आम्हाला दिसू राहिला हा बाबा बोलतोय. शास्त्रामध्ये दोन वाद सांगितलेले आहे, एक आझादवाद आणि एक विवर्तवाद. आझादवादाच्या मताने या सृष्टीमध्ये रामनामाच्या व्यतिरिक्त, भगवंताच्या व्यतिरिक्त काहीच उत्पत्ती झालेली नाही. आणि विवर्तवादाच्या मताने हे सगळं संसार तुम्हा आम्हाला दिसतोय. हा संसार जो दिसतोय ना, हा कसा आहे? कसा आहे? हा सत असताहून विलक्षण आहे. सत असताहून विलक्षण म्हणजे कसा? डोळ्याला दिसतो त्या अर्थी हा सत्य आहे आणि विचारांती टिकत नाही त्या अर्थी हा मिथ्या आहे. उदाहरणार्थ हा माईक आज दिसतोय, उद्या कदाचित नसेल, म्हणजे हा मिथ्या आहे, म्हणजे हा सत्य नाही. त्याच्याही पुढे जाऊन सांगितलं, उदाहरणार्थ आज हा बाबा टमाटमा बोलतोय, उद्या नसेल, म्हणजे हा विचारांती टिकत नाही, म्हणून हा संसार मिथ्या आहे. आझादवादाच्या मतानं इथं फक्त ब्रह्म सत्य आहे आणि त्या ब्रह्माचंच नाव राम आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
भगवान विष्णूच्या नाभी कमळातून ज्यावेळेस ब्रह्मदेवाचा जन्म झाला आणि ब्रह्मदेवाचा जन्म झाल्यानंतर ब्रह्म युग बदललं किंवा अवस्था बदलली की ब्रह्म बदलतात. मृत्यूलोकाचा जो ब्रह्मदेव आहे तो 4 तोंडाचा आहे. स्वर्गाचं जे ब्रह्मदेव आहे ते 100 तोंडाचे आहे. म्हणजे जागा बदलली, पाताळ बदललं किंवा स्थिती बदलली, ब्रह्मदेव बदलतात. ब्रह्मदेवाची भगवान विष्णूच्या नाभिकमळातून उत्पत्ती झाली आणि विष्णूला प्रणाम केला ब्रह्मदेवानी, भगवान आता माझं पुढं कार्य काय? विष्णू भगवंतानं सांगितलं, जा तुम्ही काय करा, जगताची उत्पत्ती करा, सृष्टीची उत्पत्ती करा. सृष्टीची उत्पत्ती करण्यासाठी भगवंतानं, ब्रह्मदेवानं सृष्टीची उत्पत्ती करण्यासाठी या मृत्यूलोकामध्ये एक जोडपण निर्माण केलं, स्वयंभू मनु आणि शतरूपा. बरोबर ना? चुकलं तर सांगा मामा, तुमचा आता भागवत कथा चालू आहे. विठ्ठल. कारण की माझं शिक्षण थोडं कमी, मी आपला 8वी शिकेल माणूस, आणि ती बी इथं ती खिडकीचा गज तुटेल होता या शाळेचा, त्या गजातून दप्तर टाकून काढून किती वेळेस पळून गेलो. विठ्ठल. भगवान ब्रह्मदेवाने शतरूपा आणि स्वयंभू मनु यांची उत्पत्ती केली आणि त्यावेळेस शतरूपा आणि स्वयंभू मनूंनी भगवान ब्रह्मदेवाला प्रश्न केला, प्रभू आता आमचं कार्य काय? स्वयंभू मनूला ब्रह्मदेवानं सांगितलं, तुम्ही सृष्टीची उत्पत्ती करा, पण सृष्टीची उत्पत्ती करण्यासाठी जागा पाहिजे, स्थान पाहिजे, काल अधिष्ठान पाहिजे. म्हणून त्या अधिष्ठानासाठी ती जी पृथ्वी होती ना, ही पृथ्वी हिरण्यक्ष नावाच्या दैत्यानं, राक्षसानं ती पृथ्वी पाताळात नेऊन घातली होती आणि त्या हिरण्यक्षाला मारून वराह अवतार रूपानं भगवंतानं अवतार घेतला. भगवंताचे 24 अवतार सांगितलेले आहे. काही काही अंश अवतार आहे, काही अंश अंशात अवतार आहे अवताराचे, पण भगवान परमात्म्यानं वराह अवतार घेऊन ती सृष्टी वरती, पृथ्वी वरती घेतली आणि वरती घेऊन या पृथ्वीचा विस्तार पुढे चालत राहिला. ब्रह्मदेवाच्या 42व्या पिढीमध्ये जे जन्माला आले ते भगवान प्रभू रामचंद्र आहे. विठ्ठल. म्हणजे मला सांगायचं हे आहे की इथं काहीच नव्हतं, इथं फक्त ब्रह्मतत्व आहे आणि फक्त आपल्याला भ्रम झाला. आपल्याला दोन अध्यास झाले, अहम अध्यास आणि मम अध्यास. अहम अध्यास म्हणजे मी, मी कीर्तन कोण करतं? मी. अहो तुम्हाला सांगतो, मी करतच नाही. या शरीराला नाव केव्हा प्राप्त झालं? जन्माला आल्याच्या नंतर. अगोदर काय, अगोदर कुठं होतं, काय होतं, कुणालाच काही माहीत नाही. अहम अध्यास आणि मम अध्यास. मला या शरीर संबंधानं कमावलेल्या नात्यांविषयी ममता निर्माण झाली, म्हणजे मम अध्यास झाला. आणि हे शरीर माझं आहे. तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो. हे शरीर माझं आहे प्रत्येकाला वाटतं, नाना मामा हे शरीर तुमचंच आहे ना? नाही, मग कोणाचं आहे ते सांगा. आपण इतके कन्फ्यूज आहे सध्याच्या काळामध्ये, आपल्याला कोणी काही विचारलं आपल्याला काहीच कळत नाही. का? एखाद्याने विचारू द्या शरीर आपलं, आपण एक वेळेस हाही म्हणतो, एखाद्याने विचारलं शरीर आपण नाही म्हणतो. आपण कन्फ्यूज झालो. कशामुळं? आपण या प्रपंचामध्ये स्वतःला लोटून घेतलं. विठ्ठल.
हे शरीर आपलं नाही, हे शरीर पंचमहाभूतांचं आहे. हे पंचमहाभूतांचं ज्यावेळेस पंचीकरण झालं, ते पंचीकरण कसं होतं, ते पंचीकरण शिकण्यासाठी पंचीकरण नावाचा एक सेपरेट ग्रंथ आहे, ते शिका. 5 तत्व होते, परत त्याचे 2 भाग झाले, 2चे 4 भाग झाले, 4चे एक याला दिला, एक त्याला दिला, तर एक घोनाट्याचं काम आहे, आपल्याला काही त्याच्यात जास्त हात घालायचं नाही. मग हे शरीराची उत्पत्ती झाली आणि या शरीरामध्ये सत्स्वरूपानं जी ऊर्जा आहे ती सुद्धा राम आहे. विठ्ठल. त्याच ऊर्जेचं प्रतिपादन ज्ञानोबरायांनी केलं. सर्वाघटी राम देहादेही एक, हा घट आहे, याच्यामध्ये सत्स्वरूपानं असणारी जी ऊर्जा आहे तिला ज्ञानोबाराय राम म्हणतात. अहो आपल्याला साधू संतांची भाषा कळत नाही. कळते का आपल्याला साधू संतांची भाषा? पूर्वीच्या काळात परमार्थ खूप अवघड होता. किती अवघड होता? भगवान व्यासांच्या जन्माच्या अगोदर एक वेद होता. किती होता? एक वेद. भगवान व्यास जन्माला आले, भगवान व्यासांनी पाहिलं समाजाची अवस्था. अहो यांना काय करणार याच्यात, आता सामवेद आहे, ऋग्वेद आहे, अथर्ववेद आहे, चारही वेद एकत्र होते, एकच वेद होता. समाजाला जड जीवाला कळणार नाही. मग भगवान व्यासांनी त्या वेदांचं 4 वेदामध्ये रूपांतर केलं. 4 वेदात रूपांतर करून 4 वेदाला त्याचं सेपरेट सेपरेट एक एक महावाक्य निर्माण केलं. महावाक्य म्हणजे त्याच्यात असणारा संपूर्ण बोध बाजूला काढला. नेमकं याच्यात उदाहरणार्थ दूध आहे, सकाळी गाईचं दूध काढलं, दूध चुलीवरती ठेवलं, चुलीवर ठेवल्यानंतर त्याची साय आली, ती साय काढली, साय इरजानात टाकली, ते इरजानाचं उसळण केलं, उसळण करून लोणी काढलं, लोणी कढवलं आणि लोणी कढून त्याचं काय तयार झालं आता, म्हणजे सार तयार झाला. जसा दुधाचं सार काय आहे, तूप आहे, तसं वेदाचं सार महावाक्य आहे. 4 वेद आहे, 4 वेदांचे 4 महावाक्य मी नेहमी सांगत असतो. तुम्हाला सांगतो, भगवत प्राप्तीचे 3 रस्ते सांगितलेले आहे साधू संत. किती? 3 रस्ते. या तीनही रस्त्याने भगवंत प्राप्त होतो. पण या 3 रस्त्यामध्ये सगळ्यात सोपा जर कोणता रस्ता असेल तो तो ज्ञानाने जितका भगवंत लवकर प्राप्त होतो ना, तितका ध्यानानेही होत नाही आणि नामानेही होत नाही. विठ्ठल. तुम्ही म्हणाल महाराज कलियुगी माझे करावे कीर्तन, कलियुगामध्ये नामाला महत्व आहे, नामानेच भगवंत प्राप्त होतो. महाराज तुमच्या गोळ्या संपल्या काय? अहो साधू संतांनी आम्हाला सांगितलं कलियुगामध्ये नामाने भगवंत प्राप्त होतो, पण ते नाम घेत असताना अंतकरणामधून एकही वृत्ती बाहेर गेली नाही पाहिजे, अंतकरण स्थिर झालं पाहिजे. तुरीय अवस्थेला तो साधक ज्यावेळेस प्राप्त होतो आणि भगवंताचं नाम उच्चारण करतो तेव्हाच त्याला भगवंत भेटतो. विठ्ठल. आपण त्या अवस्थेला जाऊन भगवंताचं भजन करू शकत नाही. होईल का हो? आपली वृत्ती इतकी स्थिर होती का? अहो सकाळी सकाळी काय नाही, तांब्याभर पाणी घ्या आणि देवपूजाला बसवा. बसल्या बसल्या तुम्हाला सांगतो 10 देवांना स्नान घालेपर्यंत 12 वाक्य हा मंडळीला बोललेला राहतो.
12 वाक्य. अहो आपल्यामध्ये राम आहे, आपल्यामध्ये भगवंत आहे, आपल्याला तेही कळत नाही. पण ते जाणून घेण्यासाठी भगवान व्यासाने 4 वेदामध्ये त्याचं परिवर्तन केलं. 4 महावाक्य आहे. आयम आत्मा ब्रह्म, तत्वमशी, अहम ब्रह्मास्मी आणि प्रज्ञानम ब्रह्म. क्रमवारी पहा, क्रमवारीनुसार आयम आत्मा ब्रह्म, तत्वमशी, अहम ब्रह्मास्मी आणि प्रज्ञानम ब्रह्म हे 4 महावाक्य आहे 4 वेदाचे. या 4 वेदाच्या पलीकडे परत 4 उपवेद सुद्धा आहे, 6 शास्त्र आहे, 18 पुराण आहे. या सगळ्यांची संगती जर लावली तर हे सगळं तुम्हाला आम्हाला विचार करायला सांगतं आणि विचाराचाच परमार्थ आहे. विठ्ठल. 4 वेदाचे 4 महावाक्य आहे. वाक्याचे परत प्रकार पडतात. अवांतर वाक्य आहे, लौकिक वाक्य आहे. अवांतर वाक्य म्हणजे एकाच वाक्याचे अनेक अर्थ निघतात. लौकिक वाक्य म्हणजे एका वाक्यापेक्षा अनेक वाक्य तयार होतात. महावाक्य म्हणजे त्याच्या पुढे डोकं लावायचं. महावाक्य आयम आत्मा ब्रह्म, मी आत्ताच बोलून गेलो. या घटामध्ये स्वतः स्वरूपानं जी चेतना आहे ती म्हणजे आत्मा आहे आणि तो आत्मा राम आहे. पण तो आत्मा राम कसा आहे हे जाणून घेता आलं पाहिजे. मग हे जर जाणून घ्यायचं असेल तर पुढचं वेदाचं महावाक्य आहे तत्वमशी. तत्वमशी महावाक्याचा उपदेश गुरु सानिध्यात जाऊन केला पाहिजे. तत्वमशी महावाक्य म्हणजे 2 पद एकत्र आलेले आहे, तत् आणि त्वम. तत्पदाचा वाच्यार्थ वेगळा आहे, त्वम पदाचा वाच्यार्थ वेगळा आहे. तत्पदाचा लक्ष्यार्थ वेगळा आहे, त्वम पदाचा लक्ष्यार्थ वेगळा आहे. कसं कसं महाराज कळालं नाही, समजून सांगा. तत्पदाचा वाच्यार्थ म्हणजे ईश्वर आहे, तत्पदाचा लक्ष्यार्थ म्हणजे ब्रह्मचैतन्य आहे, त्वम पदाचा वाच्यार्थ म्हणजे जीव आहे, त्वम पदाचा लक्ष्यार्थ म्हणजे आत्मा आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून तत्वमशी महावाक्याचा उपदेश घेण्यासाठी गुरु सानिध्यामध्ये जायचं. गुरु सानिध्यामध्ये जाऊन तत्वमशी महावाक्याचा उपदेश घ्यायचा. तत्पदाचा लक्ष्यार्थ, त्वमपदाचा लक्ष्यार्थ हा तुम्हा आम्हाला कळाला पाहिजे. पण गुरु सुद्धा त्या क्वालिटीची पाहिजे. आपण आता तुम्हाला सांगतो, माझं वैयक्तिक मत सांगतो मी, कुणाच्या भावना दुःख व्हावे असं माझं त्याचा अजिबात अर्थ नाही. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, आपल्याला धोत्रावाला दिसू किंवा लुंगीवाला दिसू, आपण त्याच्या पाया पडतो. पडतो का नाही? तुमची श्रद्धा आहे, बरोबर आहे, पण ते क्वालिटीचं आहे का? चुकलिया वर्मा फेरा पडे. वर्म जर चुकलं तसं आपलं हे मस्तक कुणाच्याही पायावर ठेवायचं नाही. तुम्हाला सांगतो, हे शीश कमल आहे आणि कमळाचं फुल कोणाला ज्याला पारखी लागतो, गाजर पारख्यांना काय कळणार? विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपलं मस्तक हे कुणाच्याही पायावर ठेवायचं नाही. तत्वमशी महावाक्याचा उपदेश करण्यासाठी गुरु सानिध्यामध्ये जायचं. गुरु हे 3 गुणांनी संपन्न पाहिजे, गुरु हे ब्रह्मनिष्ठ पाहिजे, गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे आणि गुरु हे कृपाळू पाहिजे. गुरु ब्रह्मनिष्ठ का पाहिजे?
गुरु ब्रह्मनिष्ठ का पाहिजे? तर गुरुला सुद्धा आत्मा राम कळालेला पाहिजे. गुरुलाच आत्मा राम कळाला नाही. गुरु सोमवारी महादेव, मंगळवारी देवी, बुधवारी पांडुरंग परमात्मा, गुरुवारी दत्त, शुक्रवारी लखाई, परत शनिवारी हनुमंतराय, रविवारी पुन्हा खंडोबा, त्याचाच त्याला मेळ लागाना. तो अजून त्याला देवता, वाच्यार्थाची जी देवता आहे त्या देवतेवरती तो अजून आरूढ नाही झाला. तेव्हा लक्षार्थानं जे ब्रह्मचैतन्य आहे तिथं काय आरूढ होणार? म्हणून गुरु हे ब्रह्मनिष्ठ पाहिजे आणि गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे. शास्त्र संपन्नाचा आणि गुरुचा काय संबंध? आता आपलं आपलं परम भाग्य आहे, आपल्याला गुरुवर्य नारायणगिरी महाराजांसारखे गुरुवर्य लाभले, आपल्याला गुरुवर्य रामगिरी महाराजांसारखे गुरुवर्य लाभले. आपलं परम भाग्य आहे, आपण जन्मोजन्मी बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, असे संत आपल्याला लाभले, नाही तर आपलं सुद्धा पतन झाल्याशिवाय राहिलं नसतं. विठ्ठल. म्हणून गुरु हे ब्रह्मनिष्ठ पाहिजे. दुसरा मुद्दा, गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे. तसे आपल्या शास्त्रामध्ये 12 शास्त्र सांगितलेले आहे. 6 शास्त्र आस्तिक आहे, 6 शास्त्र नास्तिक आहे. नास्तिकाचा विचार आपण करणार नाही, आस्तिकाचा विचार आपण थोडक्यात करणार. पहिलं शास्त्र आहे कपिल मुनींनी आपल्या आईला कपिल मुनींना जे शास्त्र सांगितलं त्या शास्त्राचं नाव आहे सांख्यशास्त्र. सांख्यशास्त्रामध्ये तुम्हा आम्हाला 25 तत्वाचं ज्ञान झालं की मोक्ष प्राप्त होतो. 25 तत्वाचं ज्ञान झालं, 25 पदार्थाचं ज्ञान झालं की तुम्हा आम्हाला मोक्ष प्राप्त होतो. अहो महाराज, पण तुम्ही आम्ही जर 25 तत्वाच्या मोक्षानं जर तुम्हा आम्हा 25 तत्वाच्या ज्ञानाने जर तुम्हा आम्हाला मोक्ष प्राप्त होतो, अहम ब्रह्मास्मी, अहम म्हणजे एकाच वस्तूला मी ब्रह्म म्हणू शकतो, आणि मग 25 तत्वाच्या पदार्थाच्या ज्ञानाने आम्हाला मोक्ष कसा प्राप्त होईल? आमच्या बुद्धीला पचत नाही. म्हणून सांख्यशास्त्राचा विचार केल्यानंतर पुढची स्टेप येते न्यायशास्त्र आणि वैशेषिक शास्त्र. न्यायशास्त्र वैशेषिक शास्त्र हे दोघं जण भाऊ आहे. एक नव्य न्यायिक आहे आणि एक प्राच्य न्यायिक आहे. थोडंसं जड आहे पण लक्ष देऊन ऐकलं तर कळतं. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
कारण की